नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इंग्रजी या विषयाचा आज पहिला आपला पेपर आहे आणि या पेपरसाठी माझ्याकडून सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. हा पेपर तुम्हाला अतिशय सोपा जावो, चांगले मार्क ह्या विषयामध्ये मिळत आणि त्याचबरोबर येणाऱ्या सर्व परीक्षांच्या पेपरमध्ये तुमचा चांगली तयारी होऊन, चांगला अभ्यास करून चांगले गुण, चांगले पेपर तुम्हाला जावोत, ही सर्वांसाठी शुभेच्छा. Best of luck. मित्रांनो, शेवटच्या क्षणामध्ये गोल्डन टिप्स फॉर English या विषयासाठी शेवटच्या क्षणातल्या गोल्डन टिप्स आपण घेऊन आलेलो आहोत. आणि पेपरला जाण्यापूर्वी तुम्ही कशा प्रकारे पेपरला सामोरे जायचे, पहिलाच पेपर असल्याने थोडंसं नर्वसपणा या ठिकाणी जाणवणार आहे. नंतर पेपर एकदा सुरू झाले की तुम्हाला सराव होऊन जाईल, त्यावेळेस इतर पेपरला प्रॉब्लेम येणार नाही. पण ह्या पेपरला मात्र एकतर अवघड पेपर, पहिलाच पेपर आणि सगळे नवीन स्ट्रक्चर, त्यामुळे थोडंसं टेन्शन येऊन जातं. तर या पेपरच्या वेळेस मी सर्व विद्यार्थ्यांना असं आवाहन करतो की घाई करू नका, गडबड करू नका, परीक्षेला व्यवस्थित बसा, निवांत बसा, पाण्याची बॉटल वगैरे स्वतःची घेऊन जा. एकदा वर्गामध्ये जाऊन बसलात, पेपर हातामध्ये आला, सोडवायला सुरू करण्यापूर्वी एक पाण्याचं तुम्हाला एक दोन घोट घ्या आणि निवांत निश्चित सगळ्या गोष्टी विसरून प्रश्न पहिला वाचून प्रश्नाचं स्वरूप समजून घ्या. प्रश्न काय विचारलेला आहे, कुठला प्रश्न आहे आणि त्यामध्ये अपेक्षित त्यांना उत्तर काय हवं आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. जेवढं शक्य आहे तेवढं समजून घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे उत्तर लिहायला तेवढं सोपं जातं. त्यानंतर घाबरून जाऊ नका, मी आधीच म्हटले तुम्हाला, हा एक फार महत्त्वाचा घटक आहे. इंग्रजी आहे, अवघड पेपर आहे आणि वाचलेलं काहीच कळत नाही असं सुरुवातीला होऊ शकतं, तरी पण ह्या घटकाला सामोरे जायचे आपल्याला आणि फारसा काही विचार करायचा नाही. एकदा दोनदा तो प्रश्न पुन्हा पुन्हा वाचा, त्यानंतर आपल्याला थोडंसं थोडंसं समजायला लागू शकतं. त्यामुळे घाई करू नका, घाबरून जाऊ नका. स्लो जो प्रश्न समजत नाही तो 2-3 वेळा वाचून पहा, समजतोय का, अर्थ लागतोय का. जर समजला, अर्थ लागला तर उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा, नाहीतर तो थोडा वेळ पाठीमागं ठेवा, पुढचा प्रश्न घ्या. वेळ पूर्ण एकाच याला जास्त वेळ देऊ नका.
घाई करायची नाही याचा अर्थ तिथंच थांबून राहायचं नाही आपल्याला. एक दोन वेळा ट्राय करून पाहायचं, नाही जमलं तर मग पुढचा प्रश्न घ्यायचा. प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न हा फार महत्त्वाचा भाग आहे. मी तुम्हाला आधीच म्हटलं की प्रश्न जर तुम्ही वाचलेला एक दोन शब्द जरी अर्थ तुम्हाला कळाले तर त्यावरून नक्की ह्या प्रश्नात काय विचारलं असेल आणि मग त्याचं उत्तर काय लिहायला हवं हे जर तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला तर नक्की तुमचे 50% काम त्या ठिकाणीच होऊन जातं. उत्तरही समजतं आणि प्रश्नही तुम्हाला समजू लागतो. त्यामुळे ट्राय करा समजून घेण्याचा, हा फार महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर सर्व प्रश्न सोडवायचेच आहेत आपल्याला. एकही प्रश्न सोडवायचा राहिला आहे पेपरमध्ये असं होता कामा नये. जसं जमेल, जसं कळेल, जसं लिहिता येईल त्याप्रमाणे का होईना तुम्हाला सर्व प्रश्न सोडवायचेच आहेत. पूर्ण पेपर अटेम्प्ट करायचा आहे, पूर्ण पेपर लिहायचा आहे. त्यानंतर आज आणि उद्या, आता हा व्हिडिओ मला वाटतं तुम्ही आज सकाळी पाहायला घ्याल तर त्यानंतर आपल्याकडं फार कमी वेळ असेल. त्या कमी वेळेमध्ये जेवढं शक्य आहे तेवढंच वाचण्याचा प्रयत्न करा. अति घटक अभ्यासण्याचा या ठिकाणी कोणताही प्रयत्न करू नका. जेवढं शक्य आहे कमी वेळेमध्ये परफेक्ट लक्षात राहण्यासारखा जो पार्ट आहे तो पार्ट घ्या. रिव्हिजन करा पाहिजे तर, म्हणजे जास्त घटक तुमचे ह्या ठिकाणी कंप्लीट होतील. आणि जेवढं होईल तेवढंच अभ्यास व्यवस्थित करून परीक्षेला जा, जेणेकरून त्याच्यावरच्या घटकांचे प्रश्नही तुम्हाला चांगल्या प्रकारे लिहिता येतील. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, प्रश्नपत्रिका जेव्हा आपल्या हातात येईल, पेपर संपेल, त्यानंतर आपण त्याच्यावरती एक डिस्ट्रिक्ट सेप टाकणार आहोत. कसे प्रश्न, त्यामध्ये काय उत्तर अपेक्षित होती, काय लिहायला हवं होतं, कशा प्रकारचे प्रश्न होते, काही चुकी झालेली आहे का, काही प्रॉब्लेम आहेत का. आणि मित्रांनो, सर्व प्रश्न अटेम्प्ट करा असं एकदा मी म्हटलेलं आहे सुरुवातीला. त्याचं कारण आहे की जेव्हा केव्हा परीक्षेमधले प्रश्न चुकतात, इंग्रजीच्या बाबतीत खूप वेळा असा अनुभव आला की प्रश्न चुकीचे निघाले किंवा काहीतरी प्रॉब्लेम आला इंग्रजीच्या पेपरमध्ये. अशा वेळेस विद्यार्थ्यांना गुण देताना बोर्डाने सांगितलं की जर विद्यार्थ्यांनी तो प्रश्न लिहिण्याचा प्रयत्न केला असेल तरच त्यांना गुण द्या. ज्यांनी नंबरही टाकला नाही, प्रश्नही लिहिण्याचा प्रयत्न केला नाही, अशा विद्यार्थ्यांना मार्क मिळत नाही. त्यामुळे नंबर टाकणे आणि सोडवण्याचा काहीतरी प्रयत्न करणं हाही एक महत्त्वाचा स्ट्रॅटेजीचा भाग आहे, तो आपण फॉलो करावा आणि सर्वांनी पूर्ण पेपर अटेम्प्ट करूनच बाहेर यावं असे मी सर्वांना विनंती करतो. आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. पुन्हा एकदा सर्वांना या परीक्षेच्या शुभेच्छा. चांगला पेपर लिहा आणि चांगले गुण मिळवा. धन्यवाद.